अरे घाबरला रे घाबरला, घाबरला रे घाबरला, हमसे जो टकराएगा.
jarange patil यांच्यावर टीका केल्यानंतर कोल्हापुरातील सकल maratha समाजानं जोरदार घोषणाबाजी करत मंत्री chagan bhujbal यांचा ऐतिहासिक दसरा चौकातील साखळी उपोषणस्थळी निषेध केला. राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांचा आज कोल्हापूर जिल्हा दौरा होता, मात्र अचानक हा दौरा रद्द झाला. सकल maratha समाजाची आणि राज्यपाल यांची maratha आरक्षणासंदर्भात बैठक देखील होणार होती. दरम्यान मंत्री भुजबळ यांनी jarange patil यांच्यावर ओबीसी समाजाच्या मेळाव्यात बोचरी टीका केली. त्यामुळे कोल्हापुरातील maratha समाज आक्रमक झाला असून राज्यपालांनी मंत्री भुजबळ यांना शपथविधी दिली होती. मुळात राज्यपालांकडे उत्तरदायित्व देण्याची शाश्वतीही नसल्याचं सांगत उद्या मंत्री भुजबळ यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चांदीच्या ताटातून शेण चारण्याचा इशारा maratha समाजाचे समन्वयक दिलीप देसाई यांनी दिला आहे.
महाराष्ट्रामध्ये माननीय राज्यपालांनी मंत्रिमंडळाची शपथ घेतली आणि या शपथीमध्ये अनेक मंत्र्यांनी राज्यपालांच्या समवेत आम्ही कोणत्याही जातीमध्ये भेदभाव करणार नाही, ममत्व राखीन वगैरे सगळं सांगितलं. परंतु chagan bhujbal नावाच्या मंत्र्यानं जाती जातीमध्ये द्वेष पसरणे किंबहुना त्यांनी जे काही संविधानातल्या जे काही लोकप्रतिनिधींना त्यांच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काय करता येत नाही, अशा परिस्थितीमध्ये maratha समाजाला इतकं खालच्या पातळीवर त्यांनी बोलत की माझ्या या राज्याचा मराठ्यांचा नेता jarange patil यांना यांना बेवडासुद्धा म्हणण्याइतपत जी मजल गेली, त्यामुळं मी त्याचा जाहीर निषेध करतोय. माननीय राज्यपाल, तुम्ही घटनेतनं दिलेल्या तुमच्या ज्या काही कारवाई करायच्या आहेत किंवा जे नियमावली पाळायची आहे ते तुम्ही पाळत नाही आहात. आम्हाला तुम्ही आजपर्यंत भेट दिली नाहीत. आज आपण कोल्हापुरात येणार होतात, अचानक आपला दौरा रद्द केला. याचा अर्थ असा की तुम्हाला उत्तरदायित्व देण्याची श शाश्वती नाही किंबहुना ती तुमच्यात ताकद नाही आहे. त्यामुळं आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो. छगन भुजबळवर तात्काळ कारवाई करावी, त्याचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा, तर आणि तरच maratha समाज स्वस्थ बसेल, अन्यथा उद्यापासून तीव्र आंदोलन सुरू होईल. उद्या आम्ही भुजबळला एक गोबर चांदीच्या ताटातनं चारणार आहोत. त्याच पद्धतीनं राज्यपालांनी जरी अशा पद्धतीनं त्याला वारंवार पांघरून घालण्याचा प्रयत्न केला तर राज्यपालांच्या विरोधात सुद्धा ह्या राज्यामध्ये कोल्हापुरातनं त्यांच्या विरोधातला एक आवाज उठवण्याचं काम maratha समाज करेल.